Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, फायनली महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी आणि पालकांची आतुरता संपलेली आहे, कारण महाराष्ट्रामध्ये एम बी बी एस तसेच बी डी एसचा राऊंड वन जाहीर करण्यात आलेला आहे. अनेक विद्यार्थी आणि पालक दिवसभर झालं या सिलेक्शन लिस्टची वाट पाहत होते, तर फायनली सीईटी सेल मार्फत ही सिलेक्शन लिस्ट डिक्लेअर करण्यात आलेली आहे. या लिस्टमध्ये तुम्ही तुमचं नाव आहे का, तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालं, कोणत्या कोटामार्फत तुमचं ॲडमिशन झालेलं आहे, ही सर्व माहिती सिलेक्शन लिस्टमध्ये तुम्ही व्यवस्थितरित्या पाहून घ्या व जेही कॉलेज तुम्हाला मिळालं आहे त्या कॉलेजला संपर्क करून तुम्ही जे काही त्यांचं फी स्ट्रक्चर आहे, डी डी किती अमाऊंटचा काढायचा, ॲडमिशनसाठी तुम्हाला कधी जायचं आहे, ही माहिती तुम्ही जेही कॉलेज तुम्हाला मिळालं आहे त्या कॉलेजकडून घेऊ शकता. ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळाले आहेत अशा विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. तसेच ज्या विद्यार्थ्यांच्या नावासमोर चॉईस not available असा आलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी काळजी करण्याची गरज नाही. राऊंड टू किंवा राऊंड थ्री पर्यंत तुम्हाला देखील एम बी बी एस किंवा बी डी एस कॉलेज मिळणार आहे, त्यामुळे निराश होऊ नका. राऊंड टूची ज्या वेळेस काउन्सिलिंग सुरू होईल त्यावेळेस तुम्ही नव्यानं चॉईस फिल करून परत काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकता. परत एकदा ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळाले आहेत अशा विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. राऊंड वनचे नियम काय आहेत, फ्री एक्झिट आहे का, कंपल्सरी तुम्हाला जे कॉलेज मिळालं आहे त्या ठिकाणी जावं लागेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कशा प्रकारे होईल, या संदर्भाने आपण एक सेपरेट डिटेल व्हिडिओ तयार करणार आहोत. त्यामुळे बालाजी Educare सोबत कनेक्टेड राहा. यापुढील जी काही प्रोसेस असेल बेटरमेंट संदर्भाने, राऊंड टूच्या पात्रते संदर्भाने, त्या संदर्भात लवकरच आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला जाईल. त्यामुळे बालाजी एज्युकेअरला नक्की सबस्क्राईब करा व तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालं आहे ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.